भगवत कृपा जागृत आहे तरी आपण सर्व मिळून भगवंताला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य parmatma ek सेवक मंडळ टीम की नागपूर महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाप्रमाणे ही चर्चा बैठक नवव्या हवन कार्य पार पडलं झाडे काकाजी यांच्या निवासस्थानी. त्यानिमित्त ही चर्चा बैठक सुरू आहे. तर या चर्चा बैठकीत सृष्टीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित झाले. तर मी माझ्या वतीने आणि उपस्थित सर्व सेवक सेविका बाल गोपाल यांच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो. तसेच आपल्या सर्वांचे सद्गुरू, एका भगवंताची ओळख करून देणारे समर्थ सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी ह्या चर्चा बैठकीत आत्मरूपाने उपस्थित झाले. तरी मी माझ्या वतीने आणि उपस्थित सर्व सेवक सेविका बाल गोपाल यांच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो. तसेच बाबाच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये साथ देणारी, आपलं आयुष्य बाबाला अर्पण करणारी आपल्या सर्वांची लाडकी आई वाराणसी या सुद्धा आजच्या चर्चा बैठकीत आत्मरूपाने उपस्थित झाल्या. तरी सुद्धा त्यांचे मी माझ्या वतीने आणि उपस्थित सर्व सेवक सेविका बाल गोपाल यांच्या वतीने त्यांचा सुद्धा मी आभार व्यक्त करतो. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, ज्येष्ठ सेवक, मार्गदर्शक आणि उपस्थित बाहेरून आलेले सेवक सेविका बाल गोपाल हे सुद्धा आजच्या चर्चा बैठकीत उपस्थित झाले, यांचा सुद्धा मी आभार व्यक्त करतो आणि सर्वांना मी नमस्कार करतो. माझ्या मार्गदर्शन करण्यात, संचालन करण्यात काही चूक झाली असेल, मी लहानसा सेवक, अत्यंत तुच्छ सेवक बाबाचा, माझ्या मार्गदर्शन करण्यात काही चूक भूल झाली असेल तर मी बाबा हनुमानजीला क्षमा मागतो, बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो, आई वाराणसीला क्षमा मागतो, उपस्थित सेवक सेविका बाल गोपाल मार्गदर्शक या सर्वांना मी क्षमा मागतो आणि आजची चर्चा बैठक इथं समाप्त झाली असे मी जाहीर करतो. सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार.